श्रोते हो, श्राव्य कथा मराठी चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठीवरती मी आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे चलाख चंपकलाल. या कथेच्या यापूर्वीच्या भागात आपण बघितलं की मनमोहन जैन नावाच्या इस्माने गिरिधरलाल यांना सुमारे 2 लाख रुपयांच्या हिऱ्यांचा गंडा घातलेला आहे आणि तो तिकडून फरार झालेला आहे. त्याचा तपास करताना इन्स्पेक्टर जयकर यांना काही माहिती आणि काही लीड मिळालेला आहे. त्यानुसार ते आता दिल्लीला तपासकामी आलेले आहेत. तपासादरम्यान त्यांना यापूर्वी मनमोहन जैन याची वेगवेगळी नावं समजलेली आहेत. त्यात प्राध्यापक कोसंबी, डॉक्टर गौतम ही नावं पण उजेडात आलेली आहेत. तर अशा चलाख गुन्हेगाराला पकडण्याचं आव्हान आता जयकरांपुढे आहे. त्या तपासासाठी जयकर दिल्लीला पोचलेले आहेत. या कथेचा पुढील चौथा भाग. पालम एअरपोर्टवर उतरता जयकर आणि कामत इंडियन एअरलाइन्सच्या कोच बसने इंडियन एअरलाइन्सच्या ऑफिसात आले. हे ऑफिस कॅनॉट प्लेसवर हॉटेल जनपथ जवळ होते. या ऑफिसात येताच जयकरांनी तिथल्या अधिकाऱ्यांना आपली ओळख दिली आणि 5 मे आणि 12 नोव्हेंबर या 2 दिवशी डॉक्टर RS Gautam या प्रवाशाला जी 2 तिकीटं दिली होती त्या तिकिटांच्या स्लिप्स त्यांनी पाहण्यास मागितल्या. दोन्ही तिकिटांचे नंबर्स जयकरांपाशी होतेच. त्यांना फक्त हे जाणून घ्यायचे होते, मुंबईची तिकीटं खरेदी करताना डॉक्टर गौतमने दिल्लीतील कोणता पत्ता दिला आहे. जैन सदर बाजारात कुठेतरी राहतो हे रत्नाकडून जयकरांना समजले होते, पण म्हणून त्याने सदर बाजारातीलच आपला पत्ता दिला असावा का? दिनांक 5 मे आणि 12 नोव्हेंबर या 2 दिवसाच्या ऑफिस स्लिप्स जेव्हा जयकरांनी बघितल्या तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. या दोन्ही स्लिपवर दिल्लीतील हॉटेल पुष्पांजलीचा पत्ता आणि टेलिफोन नंबर होता. जयकर थोडेसे हैराण झाले. घटकेत त्यांना आपण आरोपीच्या जवळ पोचलो आहोत असे वाटत होते, तर घटकेत आरोपी आपल्यापासून पुन्हा लांब चालला आहे असेही त्यांना वाटत होते. अर्थात हे अनुभव जयकरांना काही नवीन नव्हते. जयकर इंडियन एअरलाइन्सच्या ऑफिसातून बाहेर पडले आणि टॅक्सीने ते पुष्पांजली हॉटेलच्या रोखाने निघाले. कॅनॉट प्लेसवरून पुष्पांजली हॉटेल गाठण्यास जयकरांना फारसा वेळ लागला नाही. जयकर या हॉटेलात पोहोचले आणि इथे त्यांनी आपली चौकशी सुरू केली. या हॉटेलचे रजिस्टर चाळून पाहताना जयकरांना एक गोष्ट समजली की दिनांक 4 मे आणि 11 नोव्हेंबर या 2 दिवशी डॉक्टर RS Gautam या हॉटेलात उतरला होता. या दोन्ही वेळेस त्यांनी आपला पत्ता दिला होता 14 फ्लीलँड, दोहाद, गुजरात स्टेट. हा पत्ता वाचून जयकरांनी डोक्याला हात लावला.
या हॉटेलात अधिक चौकशी करता जयकरांना समजले की जैन या हॉटेलात फक्त एक एकच दिवस राहिला होता. जयकर फक्त याच गोष्टीचा विचार करू लागले, दिनांक 5 मे आणि 12 नोव्हेंबर या दिवशी फक्त एक एक दिवसच का हॉटेलात राहिला असावा? जैनला विमानाचे तिकीट खरेदी करताना स्वतःचा खरा पत्ता न देता कोणता तरी दुसरा पत्ता द्यायचा असणार आणि म्हणूनच तो एक दिवसासाठी या हॉटेलात राहत असावा हे उघड होतं. परंतु या घटनेमुळे एक गोष्ट नक्की झाली होती की जैन दिल्लीचाच रहिवासी आहे आणि पुष्पांजली हॉटेलाला काही संशय येऊ नये म्हणून त्याने दोहात गुजरातचा पत्ता दिला असावा. इंडियन एअरलाइन्सच्या दिल्ली ऑफिसात जर जयकरांना जैनच्या घराचा पत्ता सापडला असता तर ते त्याच मध्यरात्री जैनवर झडप घालणार होते. परंतु जैनने दिलेल्या पुष्पांजली हॉटेलच्या पत्त्यामुळे त्यांचा सारा बेत धुळीस मिळाला. जयकर स्वतःवरच वैतागले, परंतु वैतागून चालणार नव्हते. पुढे आणखीन एक पाऊल उचलणे आवश्यक होते. एव्हाना रात्रीचा 1 वाजून गेला होता आणि आता कोणतेही तपास काम करणं अशक्यच होतं. जयकरांनी पुष्पांजली हॉटेलातच आपला मुक्काम ठोकला आणि सकाळ होईपर्यंत त्यांनी आपले काम स्थगित केले. दिनांक 15 नोव्हेंबर रोजी मुंबईत 2 लाख रुपयांचे हिरे गायब झाले होते. जयकरांनी प्रत्यक्ष आपले तपासकाम 16 नोव्हेंबरला सुरू केले आणि त्याच रात्री ते थेट दिल्लीला येऊन धडकले होते. आता 17 नोव्हेंबर ही तारीख उजाडली. जैनपर्यंत पोहोचण्यासाठी जयकरांकडे आता एकच आणि एकमेव पर्याय होता. तो पर्याय म्हणजे न्यू दिल्ली क्लीनर्स ही लॉन्ड्री. सदर बाजार विभागातील ही लॉन्ड्री जयकरांना आता आधारस्तंभ वाटू लागली होती. मात्र जर जैन लॉन्ड्रीतून कपडे घेऊन गेला नसेल तरच आशेचा किरण होता. परंतु रिसीटखेरीज जर जैनने आपले कपडे नेले असतील तर मग मात्र तो पुन्हा त्या लॉन्ड्रीत कपडे घेऊन येईपर्यंत लॉन्ड्रीवर नजर ठेवणे आवश्यक होते. शक्यता अशी होती की जैन उर्फ RS Champaklal हा न्यू दिल्ली क्लीनर्स लॉन्ड्रीच्या मालकाचा परिचयाचाही असेल. दिनांक 17 रोजी सकाळी 8:30 वाजता जयकरांनी सदर बाजारातील ही लॉन्ड्री गाठली. यावेळी त्यांनी पुष्पांजली हॉटेलचा एक नोकर देवी प्रसाद, जो जैनला डॉक्टर गौतम या नावाने ओळखत होता, त्यालाही बरोबर घेतले होते. या लॉन्ड्रीच्या मालकाचे नाव होते बलबीर सिंग. जयकरांनी बलबीर सिंगला त्यांना क्वीन हॉटेलमध्ये सापडलेली रिसीट दाखवून RS Champaklal या नावाची चौकशी केली. बलबीर सिंगला RS Champaklal ही व्यक्ती कोण आहे माहीत होते, मात्र हा माणूस राहतो कुठे हे त्यांना माहीत नव्हते. RS Champaklal नेहमीच आपले कपडे याच लॉन्ड्रीत धुवायला देत होता. जयकरांच्या सुदैवाने चंपकलालने धुवायला दिलेले कपडे अजून नेलेले नव्हते. कपडे लॉन्ड्रीतच होते. या माहितीवरून एक गोष्ट नक्की झाली की जैन हा दिल्लीचाच रहिवासी आहे. इतकेच नव्हे तर जैन स्वतःच लॉन्ड्रीत कपडे टाकायला आणि न्यायला येतो हेही जयकरांना समजले. आता जैनला पकडण्यासाठी या लॉन्ड्रीतच मुक्काम ठोकणे आवश्यक होते.
जयकरांनी हवालदार सावंत आणि देवी प्रसाद या दोघांना त्या लॉन्ड्रीत बसवले आणि ते स्वतः कामतांसह त्या लॉन्ड्रीच्या समोरील फुटपाथवर उभे राहिले. ही घटना 17 नोव्हेंबर रोजीची. आता कोणत्याही क्षणी जैन या लॉन्ड्रीत येण्याची शक्यता होती. प्रश्न फक्त एवढाच होता की जैन आज लॉन्ड्रीत येईल का? पोलीस तपास जर इतका सोपा असता तर जयकरांसारखा सुदैवी माणूस नव्हता. प्रत्यक्षात तसे घडायचे नव्हते. 17 तारखेचा तो दिवस तसाच गेला. केवळ 17च नव्हे तर 18 आणि 19 तारखेचे 2 दिवसही वाया गेले. सदर बाजारातील त्या लॉन्ड्रीवर सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत सतत लक्ष ठेवूनही 3 दिवस जैनचा पत्ता नव्हता. जयकरांना आता असा संशय वाटू लागला की जैनला आपला सापळा तर समजला नाही ना, किंवा खुद्द लॉन्ड्री मालक बलबीर सिंगनेच त्याला सावध तर केले नसेल ना. जयकरांचा हा केवळ संशय होता. प्रत्यक्षात तसं काही घडलं नव्हतं. उलट दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता जयकरांचे भाग्य उदयास आले आणि त्यांनी लावलेल्या सापळ्यात त्यांना हवा असलेला पक्षी आपोआप येऊन अडकला. 20 तारखेला सकाळपासून न्यू दिल्ली क्लीनर्स लॉन्ड्रीवर जयकरांचा वॉच सुरू होता. त्यांचे 3 दिवस फुकट गेलेले होते. आता आज तरी काय होतंय या विचारात जयकर गुरफटले होते. हवालदार सावंत आणि पुष्पांजली हॉटेलचा नोकर देवीप्रसाद लॉन्ड्रीतच बसलेले होते. त्या दिवशी सकाळी ठीक 11 वाजता एक ऑटो रिक्षा या लॉन्ड्री बाहेर येऊन थांबली आणि या रिक्षातून एक इसम घाईघाईने खाली उतरून लॉन्ड्रीत शिरला. या इसमाला पाहताच देवी प्रसाद एकदम सावध झाला आणि सावंतला इशारा देऊन तो लॉन्ड्रीतल्या आतल्या भागात लपला. हा इसम म्हणजेच मनमोहन जैन उर्फ प्रोफेसर RS Kosambi उर्फ डॉक्टर RS प्रसाद उर्फ RS Gautam उर्फ RS चंपकलालच होता. जैनला पाहताच बलबीर सिंगने रस्त्यावर उभे असलेल्या जयकरांना एक सांकेतिक खूण केली होती. हा इशारा मिळताच जयकर आणि कामत सावध झाले आणि रस्ता पार करून ते लॉन्ड्री बाहेर येऊन थांबले. जैन लॉन्ड्रीत शिरला आणि आपली रिसीट हरवली असून तुम्ही मला रिसीटशिवाय कपडे द्या असं त्यांनी बलबीर सिंगला सांगितले. बलबीर सिंगने मूळ रिसीट बुकातील नंबर पाहून जैनचे कपडे बांधले आणि तेच रिसीट बुक जैनसमोर ठेवून त्यांनी त्याला सही करण्यास सांगितले. जैन सही करेपर्यंत जयकर काहीही करणार नव्हते. त्यांना खात्री होती की जैनला रिसीट बुकात RS Champaklal नावाने सही करावी लागणार आहे आणि जैनने RS Champaklal नावाने सही करणं म्हणजे तो अर्थातच त्याच्या विरुद्धचा पुरावा ठरणार होता. जैन सही करत असताना जयकर लॉन्ड्रीची पायरी चढून वर आले. कामत खाली जैनच्या मागे उभे होते. जैनने जयकरांना बघितले, परंतु त्यांना काही संशय आला नाही. उलट जयकर कोणीतरी लॉन्ड्रीचे गिऱ्हाईक असतील अशी समजूत त्याची झाली. जैनने RS Champaklal अशी सही करून पेन जेव्हा खाली ठेवले तेव्हा जयकरांनी लगेच त्याचा हात पकडला. ते म्हणाले, हॅलो मिस्टर मनमोहन जैन. जयकरांचा हा प्रश्न ऐकता जैन पुरता हादरलाच. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव क्षणार्धात बदलले.
परंतु तो प्रसंगावधान राहून म्हणाला, जैन? कोण Jain? I am not Manmohan Jain, I am R. S. Champaklal. Yes yes, I know, जयकरही चटकन म्हणाले. R. S. Champaklal alias Manmohan Jain alias Professor R. S. Kosambi alias Doctor Gautam. आता जैन आणखीन घाबरला. एवढ्यात हवालदार सावंत पुढे झाले. सतत 3 दिवस एकाच जागेवर बसून राहिल्यामुळे हा मालवणी हवालदार थोडासा चिडला होता. जयकर साहेब काय म्हणतील याची तमा न बाळगता सावंतनी अस्सल मालवणी स्वरात हिंदी शिवी हासडून जैनच्या अशी एक कानफडात चढवली की दिवसा उजेडी जैनच्या डोळ्यासमोर काजवे चमकले असतील. सावंत गरजले, तू जैन नाहीस काय? मग काय जैनचा बाप आहे काय? सावंताचा एक फटका पुरेसा होता. या एकाच फटक्यानं जैन कोलमडला. दुसरा फटका सहन करण्याची ताकद त्याच्या अंगात नव्हती. तेवढ्यात कामतही वर चढले आणि लॉन्ड्रीच्या आतल्या भागात लपलेला देवीप्रसादही बाहेर आला. बाहेर येता जयकरांनी अगोदर सांगितल्याप्रमाणे देवीप्रसाद जैनला उद्देशून म्हणाला, नमस्ते डॉक्टर साहब, आपने पहचाना मुझे? जैनवर हा शेवटचा वार होता. आता या जाळ्यातून आपली सुटका नाही तो समजून चुकला आणि गयावया करीत तो जयकरांना म्हणाला, साहब हम सब कुछ बता देंगे, हमें मारो मत. आणि यानंतर जैनला लगेच रिक्षात बसवण्यात आले आणि ती रिक्षा पुष्पांजली हॉटेलच्या रोखाने धावू लागली. जैनची पुढील चौकशी पुष्पांजली हॉटेलात करायची असं जयकरांनी ठरवलं होतं. जयकरांच्या रिक्षा पाठोपाठच आणखीन एक रिक्षा धावत होती. या रिक्षात कामत आणि सावंत बसले होते. जयकर पुष्पांजली हॉटेलच्या रोखाने निघाले होते खरे, परंतु आता पुढील चौकशीत मूळ प्रकरणाला कुठे फाटे फुटणार नाहीत ना अशी त्यांना भीती वाटत होती. पुष्पांजली हॉटेलात येताच जयकर, कामत आणि सावंतांनी जैनला आपल्या खोलीत घेतले आणि खोलीचे दरवाजा बंद करून त्यांनी जैनच्या चौकशी सुरू केली. या चौकशीत ज्या गोष्टी बाहेर पडल्या त्या अशा होत्या. RS. Champaklal उर्फ प्रोफेसर RS. Kosambi उर्फ डॉक्टर RS. Kosambi उर्फ डॉक्टर गौतम उर्फ मनमोहन जैन या बदनामी इस्माचे खरे नाव होते चंपकलाल रणधीर शहा. चंपकलाल अत्यंत तल्लख डोक्याचा होता, यात कोणतीच शंका नव्हती. तो BA pass झाला होता. त्याचा जन्म गुजरातमध्ये झाला होता. त्याचे वडील त्याच्या लहानपणीच वारले होते. चंपकलालचा आणि त्याच्या इतर भावंडांचा सांभाळ चंपकलालच्या मामाने केला होता. चंपकलाल तसा हुशार होता, परंतु त्याचं मन घरात रमत नव्हतं. घरात त्याची रोज काही ना काहीतरी कटकट असायची. आपण स्वतंत्र राहावं, स्वतंत्रपणे काहीतरी उद्योग करावा असा विचार चंपकलालच्या डोक्यात नेहमी येत असायचा.
BA pass झाल्यानंतर चंपकलाल घरात भांडून घर सोडून बाहेर पडला आणि उदयपूरला आला. त्याच्या सुदैवानं त्याला उदयपूरमध्ये एका जवेऱ्याकडे लगेच नोकरी देखील मिळाली. ही नोकरी त्यानं जेमतेम वर्षभर केली आणि पुढे ही नोकरी सोडून तो दिल्लीला आला. दिल्लीलाही त्याने एका जवेऱ्याकडे नोकरी मिळवली. ही नोकरी काही महिने करून चंपकलालने ही नोकरी सोडली आणि तो कलकत्त्याला आला. तिथे त्याने दुसऱ्या एका जवेऱ्याकडे नोकरी मिळवली. परंतु चंपकलालच्या बाबतीत घडत असं होतं की तो एकतर एकच नोकरी फार काळ करू शकत नव्हता. पेढीत काही ना काहीतरी घडत होतं आणि चंपकलालला नोकरी सोडावी लागत होती. खरं पाहता चंपकलालने जिथे जिथे नोकरी मिळवली होती तिथे तिथे त्याने हिशोबात काहीतरी गोंधळ करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु या सर्व नोकऱ्यांच्या निमित्ताने चंपकलालला सोनं, चांदी, हिरे, माणिक, पाचू यांची चांगली माहिती झाली होती. तो जरी हिऱ्यामधील तज्ज्ञ नव्हता तरी कोणत्या हिऱ्याचा काय भाव द्यावा याचा तो बराचसा अंदाज लावू शकत होता. कलकत्त्यात ज्या पेढीवर चंपकलाल नोकरी करत होता त्याच पेढीवरून त्याने एकूण 4 हिरे चोरले होते आणि हे हिरे कलकत्त्यामधील एका व्यापाऱ्याला विकून तो दिल्लीला पळून आला होता. आता त्याच्या हातात थोडेसे पैसे आले होते. हे सारे पैसे त्याने दिल्लीच्या चांदणी चौकातील वेश्या बाजारात उडवले होते. दिल्लीत त्याची ही उधळपट्टी चालू असताना त्याला कोलकाता पोलिसांनी दिल्लीत येऊन अटक केली होती आणि पुढे त्याची रवानगी 1 वर्षासाठी तुरुंगात झाली होती. तुरुंगात चंपकलालला एक गुरु भेटला. हे गुरु महाराज वेगवेगळ्या फसवणुकीच्या आरोपाखाली दिल्ली जेलमध्ये 7 वर्षांची शिक्षा भोगत होते. या गुरूंनी चंपकलालला आपला चेला बनवले आणि त्याला जणू काही एक कानमंत्र या गुरु महाराजांनी दिला. चंपकलाल आपली शिक्षा भोगून जेलमधून बाहेर आला आणि आता अत्यंत सावधगिरीने एकाच वेळी वेगवेगळी नावं वापरून तो दिल्ली, कलकत्ता, मद्रास, मुंबई अशा वेगवेगळ्या शहरातून चिटिंग केसेस करू लागला. त्याच्या सुदैवानं त्याला या नव्या धंद्यानं चांगली साथ दिली आणि फसवाफसवी करून मिळवलेल्या पैशातून चंपकलालने दिल्लीतच सदर बाजार विभागात स्वतःसाठी एक ब्लॉक खरेदी केला. आता चंपकलाल जास्तीत जास्त सावधगिरी बाळगून आणि मोठ्या कल्पकतेने डोकं वापरून एक एक गुन्हा करू लागला होता. तो किती कल्पक होता याची कल्पना आपल्याला आता पुढे येणारच आहे. ऑक्टोबर 1972च्या शेवटच्या आठवड्यात चंपकलाल जयपूरला गेला होता. आता तो उंची सूट बुटात मोठ्या रुबाबाने राहत होता. मोठमोठ्या हॉटेलात उतरणं, उंची मद्य पिणं, आपण फार मोठे उद्योगपती आहोत असा आभास निर्माण करणं वगैरे बाबतीत तो आता पटाईत झाला होता. जयपूरच्या मुक्कामातच चंपकलालची आणि वीरेंद्र सिंगची एका हॉटेलात भेट झाली. एका पॉश हॉटेलात हे दोघं एकाच टेबलापाशी बसले होते, एवढंच निमित्त झालं. वीरेंद्र सिंग जयपूरमधील एका प्रसिद्ध उद्योगपतींचा मुलगा होता आणि केवळ त्याच्या वडिलांमुळेच अवघं जयपूर या वीरेंद्र सिंगला ओळखत होतं.
चंपकलालच्या सहवासात कोणी येणं म्हणजे त्याने चंपकलालची शिकार बनणं हे आता जणू ठरून गेलं होतं. चंपकलालने वीरेंद्र सिंगला स्वतःचं नाव मनमोहन जैन असं सांगितलं होतं. चंपकलालने पहिल्या भेटीतच वीरेंद्र सिंग बरोबर चांगली मैत्री जोडली आणि नंतर जयपूरच्या आपल्या मुक्कामात तो किमान 5-6 वेळेला वीरेंद्र सिंगला भेटला. या भेटीत त्याने वीरेंद्र सिंगची चांगली माहिती जमा केली. ही माहिती जमा करताना चंपकलालला समजले होते, भारती देवी म्हणून एक श्रीमंत बाई वीरेंद्र सिंगची नातलग असून शेठ गोकुळदास यांची ती सून आहे. मुंबईतील शेठ गोकुळदास यांचे नाव चंपकलाल ऐकून होताच. शिवाय शेठजींचा मुंबईत धंदा कसा आहे, त्यांचे गोकुळ चेंबर कसे आहे, तिथला VIP floor कसा आहे वगैरे सारी माहिती बोलता बोलता वीरेंद्र सिंगने दिली होती. इतकंच नव्हे तर बोलण्याच्या भरात वीरेंद्र सिंगने आणखी एक मूर्खपणा असा केला होता की गोकुळदास शेठ किती धार्मिक आहेत आणि जयपूरच्या महावीरावर त्यांची किती श्रद्धा आहे हे जैनला सांगून आम्ही जेव्हा मुंबईला जातो तेव्हा शेठजींसाठी महावीराचा प्रसाद जरूर नेतो असंही त्याने जैनला सांगून टाकलं होतं. वीरेंद्र सिंगकडून गप्पांच्या ओघात जी जी माहिती मिळत होती ती माहिती ऐकून चंपकलालच्या डोक्यात एक वेगळंच चक्र घुमू लागलं होतं. शेठ गोकुळदास, भारतीदेवी आणि गोकुळ चेंबरबद्दल त्याला भरपूर माहिती मिळालेली होती आणि बोलता बोलता जैन सहज बोलून गेला, मी लवकरच मुंबईला जाणार आहे. मला बरेच हिरे खरेदी करायचे आहेत, पण मुंबईत माझ्या ओळखीचा कोणी चांगला झवेरी नाही. अरे मग तुम्ही भारतीला भेटा, तिला तुम्ही माझं नाव सांगा, त्यांच्या ओळखीचं कोणीतरी असणारच. वास्तविक काही कारण नसताना वीरेंद्र सिंग म्हणाला. बघतो, तसे माझे 2-3 मित्र आहेत तिथे, त्यांच्याकडून जर जमलं नाही तर मी भारतीदेवींना जरूर फोन करीन. काय आहे त्यांचा नंबर? वीरेंद्र सिंगनी लगेच भारतीचा टेलिफोन नंबर एका कागदावर लिहून दिला आणि जरी त्याने नंबर दिला नसता तरी जैन मुंबईच्या टेलिफोन डिरेक्टरीतून हा नंबर शोधून काढणार होता. वीरेंद्र सिंगकडून भारतीचा टेलिफोन नंबर घेऊन चंपकलालने त्याच रात्री जयपूर सोडले. मात्र जयपूर सोडण्यापूर्वी महावीराचा प्रसाद घेण्यास तो अजिबात विसरला नाही. चंपकलाल 5 नोव्हेंबरला दिल्लीत आला. आता भारती आणि शेठ गोकुळदास यांच्या नावाचा, केवळ नावाचा नव्हे तर गोकुळदासच्या ऑफिसचा कल्पकतेने उपयोग करून मुंबईतील एखाद्या झवेऱ्याला चांगली टोपी कशी घालता येईल याचा तो दिवसरात्र विचार करू लागला. विचार करता करता त्याने एक योजना आखली आणि या योजनेवर सल्ला घेण्यासाठी तो दिल्ली जेलमध्ये खडी फोडत असलेल्या आपल्या गुरुला जाऊन भेटला. याच गुरुच्या आशीर्वादाने चंपकलालने एक मोठे काम आपल्या हातात घेतले होते.